आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भारत-पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर दगडूशेठ मंदिरा बाहेर सुरक्षा वाढवली. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव लक्षात घेता देशात धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, रेल्वे स्थानकावर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दरम्यान पुण्यामध्ये देखील कायम गर्दी असणाऱ्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या बाहेर सुरक्षा वाढवण्यात आली. कमांडो आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त या मंदिराच्या बाहेर तैनात करण्यात आलाय. सुरक्षेच्या दृष्टीनं क्विक रिस्पॉन्स टीम, पोलिसांचं पथक या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. भारत पाकिस्तानात तणावाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही खबरदारी घेण्यात आली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.